म्हणजे जेवढा पीठ घेतलं तेवढंच पाणी घेतलं आहे प्रमाणात त्याच तो पातेल्यात. हे सर्व आपण हळूहळू ह्याच्यामध्ये
आलो दीदी.
झाले. बाबूचे किती पापड झाले?
दोन.
बाबूचे सर्व हे सुकलेले पापड वाळत वाळत घातलेले. तर एवढे आपले पापड झाले. किती मोठा पापड होतो तो, थोडा मोठा पापड होतो. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात पापड, एकदम विरघळतात तोंडात टाकल्यावरच. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही इथे पापड करायला घेतले तांदळाचे. तर हे बघा, इथे मी तांदळाचे पापड करते, म्हणजे या पीठ तयार करून घेतलं आहे. तर तो आहे म्हणजे तीन दिवस तांदूळ भिजत ठेवलेत आणि नंतर सुकत म्हणजे वाळू वाळवून त्यातमध्ये दळायला दळायला दिले. तर दळताना एक म्हणजे पाव किलो साबुदाणे घातले, पाव किलो साबुदाणे आणि एक किलो म्हणजे एक किलो होतील एवढे तांदूळ असं प्रमाणात मी मी दिलेलं दळायला. तर एकदा पहिला मी बनवले थोडेसे, अर्धा अर्धा पाऊण किलोचे म्हणजे अर्धा किलोचे वगैरे असे बनवले असतील किंवा थोडे कमीच. तर एवढा पीठ उरला त्याच्यामधला. तर आज आम्ही बनवतो, एकदा बनवून झालेत, एकदा बनवले थोडेसे. तर हे मी इथं म्हणजे जेवढा पीठ घेतलं तेवढंच पाणी घेतलं आहे प्रमाणात त्याच तो पातेल्यात. आणि इथे आणि हा मोठा पातेला घेतला आहे, याच्यामध्ये मी तो बॉईल करायला ठेवणार आहे पाणी. त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालते मी याच्यात आणि बॉईल करायला ठेवणार आहे गॅसवरती. तर मी इथे फास्ट फ्लेम केलं एकदम आणि फुल फ्लेम फ्लेमवर इथे बॉईल करायला ठेवला आहे. याला झाकण ठेवलं आहे आणि फुल म्हणजे पूर्ण उकळी आली, पूर्ण उकळी आली की नंतरच मग आपण त्याच्यामध्ये ते सर्व मी साहित्य दाखवते ते घालायचे आहे. तर इथे पीठ मी घेतलं हे ओतून त्याच्यामध्ये हे बघा, हे इथं मी ओवा आणि जिऱ्याची पूड करून घेतले, म्हणजे एकदम जाडजाडच आहे पाट्यावरती, म्हणजे असे बारीक करून घेतले तर जाडसरच आहे. तर ते आपण इथे घालून घेणार आहे, त्याच्यामध्ये घालते मी, म्हणजे चवीला मस्त लागतात पापड, छान लागतात. ओवा आणि जिऱ्याची पूड आहे. त्याच्यानंतर इथे मीठ घालते चवीप्रमाणे, अंदाजाने घालायचं. आणि इथे लाल तिखट घालते, म्हणजे लाल आपलं घरचं घरातलंच जे वापरतो आपण ते लाल तिखट घेते, नाहीतर तुम्ही मिरची पावडरसुद्धा लाल घेऊ शकता, लाल तिखट वगैरे. तर जरासं हे तिखट तिखटच छान लागतात पापड.
थांबव बाबा. हां, ही इथे थोडीशी हळद घेतली, अगदी किंचित, जास्त पण घ्यायची नाही, नाहीतर मग ते काळपट दिसतात पापड जरा. तर इथे लाल तिखटच थोडासा मी जास्त घेतला आहे. आणि त्याच्यानंतर इथे हे पापडखार, थांबव. तर इथे हा पापडखार घेतला आहे मी. तर म्हणजे तुम्ही एक किलो असेल तर आता हा अर्धा प-, ते पाऊण किलो आहे, म्हणून मी एवढा एवढा असा घेतला आहे बहुतेक, म्हणजे एक मोठा चमचा असा घेतला आहे पापडखार. आणि हा थोडासा घेतला आहे वरून, म्हणजे एक मोठा चमचा होईल एवढा घेतला आहे मी. थांबा. तर मी हा इथे सर्व चमच्याने मिक्स करून घेतला आहे सर्व साहित्य. जास्त काही याच्यामध्ये साहित्य नाही लागत, म्हणजे एवढे तीन चार वस्तू लागतात तेवढ्याच. पण हे म्हणजे व्यवस्थित आपण उकळ वगैरे घेतल्यानंतर म्हणजे खोई बोलतात इकडे, तर हे सर्व खोई व्यवस्थित घेतल्यानंतर मस्त फुलतात, एकदम मोठे मोठे पापड होतात. उडदाच्या पापडांपेक्षा सुद्धा मस्त लागतात, छान लागतात हे पापड. तर आम्ही दरवर्षीच बनवतो इथे, अलिबागला राहतो तेव्हापासूनच. तर आम्ही ब-, दरवर्षी बनवतो. आता यावर्षी जरा लेट, म्हणजे गावावरनं जाऊन आल्यानंतर, नाही तर गावा तर आम्ही दरवर्षीच बनवतो, म्हणजे मे उन्हाळ्याच्या सुट्टीत, म्हणजे मेमध्ये, मे महिन्याच्या, तर मुलांना सुट्टी पडली की नंतर बनवल्यानंतर गावाला यावर्षी जास्त राहिलो नाही म्हणून उडदाचे पण बनवतो एक दोन किलो वगैरे. तर आता आपण पाण्याला उकळी आहे का बघूया आणि हे सर्व साहित्य त्यामध्ये घालूया. इकडे तर इकडे बघताय हे भरपूर उकळी आले पूर्ण पाण्याला. आणि आता आपण हे सर्व, मी थोडंसं फ्लेम कमी केले आणि आता आपण हे सर्व घालूयात इकडे. हे सर्व आपण हळूहळू ह्याच्यामध्ये घालूयात पाण्यामध्ये. हां, थांबव. तर हे पटापट आपण इथे आता मी तर इथे मी पटापट आता हे मिक्स करून घेते सर्व उकळमध्ये. उकळी एकदम भरपूर यायला लागते आणि पटापट मग उकळीमध्येच हे होऊन जातं तेवढ्याच पाण्यामध्ये. आमचा गॅसचा ओटा आहे तो जरा उंच आहे, म्हणजे तर मला असं म्हणजे हलवायला व्यवस्थित प्रॉपर मिळत नाही, म्हणजे जरा उंच आहे तर पाठ घ्यायला लागते. तर इथे बघताय आता हे सर्व मी असे पीठ मिक्स करून घेतलं आहे. हा उकळल्यानंतर हा पा पीठ म्हणजे जास्त वाढतो, बघू शकता. बघा टोप भरलाय पूर्ण आता पातेलं. तर आता आपण थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, पाच मिनटं. पाच मिनटं झाकून ठेवते आणि वाफ देते त्याच्यामध्ये. तर तर इथे आता पाच मिनटानंतर मी उकळून खोलून बघते जरा वाफ दिल्यानंतर. हे बघा इकडे परत हलवून घेते मी एकदा जरा व्यवस्थित, म्हणजे वाफ त्याला चांगली द्यायला लागते, त्याच्यामध्ये राहायला लागतं वाफेमध्ये, वाफ त्याची घालवायची नसते जास्त. आणि इकडे पाच मिनटं मी आता असंच ठेवते आणि नंतर आपण डायरेक्ट उतरूयात. पाच मिनटं परत एकदा ठेवल्या ठेवल्यानंतर मग नंतर बंद करते आता गॅस आणि उतरवते उतरते. नंतर आपण पाच मिनिटाने ठेवूया वाफेमध्ये आणि नंतरच आपण खोलाय खोलायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण मळायला घेऊ. पाच मिनिटं वाफ का खा जाऊ द्यायची नाही, म्हणजे बंदच ठेवले. इकडे मी आता हे खोलते वाफ थोडा वेळ ठेवल्यानंतर पाच मिनिट पाच दहा मिनिटं. आणि हे बघा इथे अशा प्रकारे हा उकड आलेला पीठ हा झालेला आहे, उकळलेला. वाफ बघा किती येते, गरम भरपूर गरम आहे. तर एकदा सर्व मी पूर्ण मिक्स करून घेते, खाली घटलं असेल तर पूर्ण. आणि आता गरम गरमच पीठ मळायचं आहे हा आपलं, जरासं म्हणजे हाताला थोडं पाणी लावून, नाहीतर मग तेल वगैरे लावून असे मळ मळायला लागतं ते गरमच्या गरम. तर गरम गरम मळल्यानंतरच सगळं एकदम एकजीव व्यवस्थित होतात ते. थोडा घेऊन गरम वाफ तशीच ठेवून थोडा थोडा ठेवून तो मळून घ्यायचा, गोळा करायचा आहे. थांबा थोडं तेल असून. तर इकडे मी तेल घेतलं आहे थोडासा हाताला आणि हाताला तर चटकेच लागतात, गरम गरम आहे. तर असं हे बघा इकडे असं गरम गरम असल्यानंतरच त्याचा गोळा होतो आणि एकदा असा चांगल्या गुठल्या वगैरे फुटतात त्याच्या गरम गरम असल्यानंतर. थोडासा तुम्ही हाताला तेल नाही तर पाणी वगैरे घेतलं तर मग मळायला जमते. मी बघा इथे लाल होतं ते पण हात. तर असं पटापट पटापट मळून घेतलं की नंतर लगेच पटकन मळला जातं गरम असल्यानंतर. थंड झाला ना की लगेच मग नंतर मळला जात नाही, कडक होतं तो पीठ.
दीदी मला दे काम लाव, काम लाव.
देतेच का
मम्मी काम.
आमच्या शिवला शिवला इथे पापड बनवण्याची घाई झाली आहे. तर बोलते मम्मी मला काम लाव काम लाव. शिवची तयारी बघा किती इथे झाले चालू, म्हणजे सर्व करून ठेवलंय. आता पापड बनवायची वाट बघते, लगेच मला गोळ्या करून द्या आणि लगेच पापड बनवायला शिव तयार.
दे का द्यायचे पैसे दे.
काय व्हिडिओ करते.
व्हिडिओ करते ते गोळी करून दे बाबूला. पिठामध्ये गोळी पटकन त्याला हे करून दे. बघूया आता कसा शिव पटापट पटापट आमचा. हा
छान मम्मी.
इथे हा हे बघ इथे आता पटापट गोळ्या करून देते मी, है ना. छोट्या छोट्या मळायला लागतं, भरपूर मळायला लागतं पीठ, मळून मळून घ्यायला लागतं.
दाखव बघू बघ.
आणि मग हे अशा छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आपण.
वा वा वा.
हे बघा सो आमच्या शिवचं एक पापड इथे छोटासा बनवलाय बघा, इथे छोटासा पापड बनवलाय आमच्या शिवने, हे ना.
वाव.
अजून पीठ लावून काय बाबू करून हंगे कर बघू दे, दाखव एकदा अजून असं तर ना.
कर बघू.
आणि बघ थोडंसं पीठ जास्त लाव जरासा, बघूया चिकटतं काय. हां आय्या बापरे, एवढा जोर काढून आमचा शिव बनवतोय. दाखव पापड कसा झालाय तो दाखव. हे बघा इथे शिवचा पापड छोटासा शिवसारखाच आहे छोटासा. अजून बाबू जास्त थोडासा मोठा कर त्याला, बघूया अजून मोठा होतोय का बघूया. हा शिवला पण बनवायची प्रॅक्टिस आहे बघा, करतोय. आय्या आणि हा असा थोडासा छोटाच राहिलेला आहे पापड. ह्याच्यावर होत नाही पटापट. म्हणजे आम्ही हा मागवला होता मिशोवरून, पण म्हणजे पुरी मेकर पापड बनवण्यासाठी मागवलेला, पण त्याच्यावर होत नाही, एवढे छोटेच होतात. शेव आमचा छोट छोटे छोटे बनवून देतो आणि मग दीदी मोठे बनवते. हे बघा इथे सोनू लाटते. काळोखात बसलेलं काळा काळा दिसत नाही उजेड. तर ते इथे आमच्या सर्व बबडी सोनू आणि सुभा शिवची तयारी बघा, हे पापड बनवायची सुरुवात पण झाली आहे. हा बघा इथे शिवची जोरदार अशी सुरुवात तयार केली झालेली आहे सुरुवात. इथे सोनू बघा केवढे मोठे मोठे पापड बनवते. लाटायला चिपकत नाही ना दीदी? मस्त पापड असे बनवते सोनू, बहुतेक पापड बनवते आमचे दरवर्षी. मी अशा ह्या गोळ्या करून दिल्या ना की सोनू पटापट पटापट दोघी जणी पटापट बनवतात. असं एकदा बनव एकदाचे बनवलेले संपले सुद्धा आमचे, म्हणजे थोडेच बनवले होते.
मम्मी
हा वा वा छान बनवलं गोल गोल. तर आता आम्ही ह्या सर्व गोळ्या करून घेते पटापट असेच मळून. तर थोडे तिथं घेतेच मी मी काळो झाले.
आलो दीदी.
बाबूचे किती पापड झाले?
दोन.
बाबूचे बाबूचे पापड कॉईन पापड सारखे आहेत बघा, छोटे छोटे कॉईन पापड सारखे केले.
ती बघ.
मोठीवरच आम्ही बसलोय आज शांत, म्हणजे वाऱ्यावर जरा उघड्यावर. इथे सुकत पण वाळत घालायला पण बरं पडतात ना.
मम्मी दीदी दे मम्मी हे बघ.
हा सॉफ्ट सॉफ्ट आहे ना नरम.
हम्म.
हम्म पटापट मी गोळा करून देते, मला लाटते इथे सर्व.
हे बघ किती
हा मस्त करतोय शिव आमचं पापड बाबू. छोटे छोटे त्याच्यासारखेच पापड आहेत, छोटे छोटे. ना बाबू. हम्म. पीठ दे ना बाबडे.
पाणी आणि बाबडीला.
त्या प्लास्टिक सारखं तुला.
थंड बॉटल बस आमचा वायपा घेऊन ये नाही तुझ्या.
जा थंड थंड बॉटल आण जा, गार गार.
तीच बॉटल घेऊन आलास?
हा गार गार पाणी मस्त आमच्या शिवने आणलेलं आहे, थंड थंड.
गरगर पाणी आहे.
गार गार, हा थंड नाही आहे, गार गार पाणी आहे, है ना? गार गार पाणी असं फ्रीजच्या बाबूने पाणी आणलेलं आहे, मस्त गार गार बघू.
हा भरपूर आहे.
हम्म.
जाम गरम आहे.
एवढी हीट आहे, गरम होते भरपूर,
हीट आहे जाम.
भरपूर हीट आहे ना बाबू.
मला पाणी
हम्म.
आणि काल पाऊस लागला ना, काल पाऊस लागला गावाला वगैरे, तिकडे पण काळोख काळोख केलेलं, म्हणजे पाऊस असं वाटत होता लागेल पण
काय पाहू गावाला वगैरे.
धर बाबू, करून दे मला.
लागला नाही.
दे.
हा बाबू एकत्र होते, नंतर आपण सुकत घालूया. मग काय, हा जमा करून ठेवतोस, जमा करून ठेव.
चुकून नाही घालत. हो.
हे बघ, दोन एकदाच करायला लागले.
घे तू लाटायला घे एक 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 एक.
शिव्यात
धर धर बाबू.
हळद ठेव.
सोनूचे पापड बघा केवढे मोठे मोठे, एवढे मोठे मोठे पापड सोनूने बनवते एक साईजचे.
मला इथे करून दे बाबू. भाऊ, मला इथे करून दे.
दे ह्याच्यात टाक टाक.
नाही, ते करून दे मला.
तर इकडे बघताय फ्रेंड्स, हा हे बघा एवढे पापड आम्ही बनवलेत आणि हे आत्ता बनवलेले आहेत. आणि हे सकाळी म्हणजे हे सुरुवातीला पहिले सुरुवातीचे आहेत, ते हे बघा सुकलेत, ह्या बाजूचे सुकलेले आहेत आणि ह्या बाजूला आत्ता हे बनवलेले घातलेत मी सुकत. तर अजून बाकी आहेत भरपूर बनवायचे. तर हे बघा अशा प्रकारे आमचे पापड असे एवढे झालेले आहेत आता. आणि काकींच्या खॉटवरच घातले सुकत. आमच्या काकी आहेत बाजूच्या, म्हणजे मालकीन त्यांच्या इथेच, त्यांच्या खॉटवरच बाहेर घातले अंगणात सुकत. हे बघा आपले पापड आता सर्व हे सुकलेले पापड वाळत वाळत घातलेले. तर एवढे आपले पापड झालेत. आणि आपण हे म्हणजे वाळून दोन दिवस दोन तीन दिवस चांगले वाळून घ्यायचे आहेत. सगळे मस्त सुकले की मग नंतर कोमट वगैरे वास येत नाही. तर बघा बघू शकता एकदम पातळ ते छान पापड झालेले आहेत. आणि आपण आता तळून बघूया कसे होतात ते. तर मी तुम्हाला दोन तळून दाखवते. हा मध्ये काही करू नको. तर इथे मी तेल तापत ठेवलंय कढईमध्ये. हे आमच्या ह्याच्यातमध्ये आम्ही सर्व तळतो पापड वगैरे. तर हा बघा साईज बघा, एवढा साईज आहे. तर आपण किती मोठे होतात ते दाखवते तुम्हाला.
तेल तापलंय, बघू शकता किती मोठा पापड होतो तो. एवढा मोठा पापड होतोय बघा, भरपूर फुलतोय एकदम मोठा असा अजून सुद्धा. तर परत तुम्हाला एक अजून दाखवते, एवढा छोटा साईजचा पापड आहे, आपण तेलामध्ये टाकूया. तर बघताय हे बघा केवढा मोठा पापड झालाय बघा, साईज एवढा मोठा पापड झालेला आहे बघा.
दीदी
एवढासा छोटा, ह्याच्यापेक्षा छोटा पा पापड होता आणि आता बघा साईज केवढं मोठं झालेलं आहे. तर असे मस्त खुसखुशीत आणि एकदम
दीदी.
एकदम असे म्हणजे फेण्यांसारखे होतात ते पापड, एकदम विरघळतात, अगदी विरघळणारे पापड एकदम, म्हणजे आपले उडदाच्या पापडांपेक्षा सुद्धा हे असे विरघळणारे पापड होतात, एकदम खुसखुशीत. इकडे बघता हे बघा एकदम अगदी फेण्यांप्रमाणे, हे बघा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात पापड, एकदम विरघळतात तोंडात टाकल्यावरच. तर चवीला सुद्धा खूप सुंदर आणि छान लागतात, एकदम अगदी मस्तच छान लागतात, कुरकुरीत आणि चविष्ट लागतात हे पापड सुद्धा. एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि बनवून बघा. तर आवडलं असेल तर लाईक शेअर. तुम्हाला आजची माझी पापड बनवण्याची पद्धत, तांदळाचे पापड बनवण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिळूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये छानशा, तोपर्यंत बाय.